नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, राज्यातील शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे, कारण की राज्य सरकारच्या माध्यमातून सोयाबीन आणि कापूस अनुदान एकोणतीस जुलै दोन हजार चोवीस रोजी या दिवशी महत्त्वाचा जी आर निर्गमित करून या या जी आरच्या माध्यमातून चौऱ्याऐंशी लाख शेतकरी बांधवांना चार हजार कोटी रुपयेपेक्षा जास्त निधी सोयाबीन आणि कापसाच्या अनुदानासाठी दिलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता हे सोयाबीन आणि कापसाचं अनुदान कोणत्या जिल्ह्यातील कोणत्या महसूल मंडळातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये वितरित होणार याची यादी कशी बघायची आहे आणि हेक्टरी किती रुपयापर्यंत हे अनुदान खात्यामध्ये येणार आणि कोणत्या दिवशीपासून शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये या अनुदानाचं वितरित वितरण होणार याच्या संदर्भात आपण जिल्हानिहाय, तालुकानिहाय व महसूल मंडळनिहाय यादी आपण बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे, या साईडला दिसत दिसत असलेल्या लाल किंवा काळ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि सबस्क्राईब जर केले तर आजपासूनचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, राज्यातील एकूण चौऱ्याऐंशी लाख शेतकरी बांधवांना आनंदाची बातमी आहे, कारण की राज्य सरकारच्या माध्यमातून सोयाबीन आणि कापूस या कापसाचं अनुदान वितरित करण्याकरिता मान्यता देण्यात आलेली आहे. जवळपास सोयाबीनसाठी दोन हजार सहाशे कोटी रुपये आणि कापसासाठी एक हजार पाचशे कोटी रुपये असे चार हजार कोटी रुपयेपेक्षा जास्तचा निधी मंजूर केलेला आहे. आता मित्रांनो, आपण कोणत्या जिल्ह्यातील किती महसूल मंडळी आणि कोणत्या महसूल मंडळातील किती शेतकरी पात्र आहेत हे आपण बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. याच्यामध्ये मित्रांनो, पहिला जिल्हा आहे अकोला आणि अकोला जिल्ह्यातील बावन्न महसूल मंडळातील शेतकऱ्यांना सोयाबीन आणि कापसाचं अनुदान भेटणार आहे. त्यामुळे अकोला जिल्ह्यातील बावन्न महसूल मंडळातील शेतकरी पात्र आहेत. परंतु या अकोला जिल्ह्यातील बावन्न महसूल मंडळातील ज्या शेतकऱ्यांनी सोयाबीन आणि कापसाची खरीप हंगाम दोन हजार तेवीस साठी ई पीक पाहणी केलेली होती त्या शेतकरी बांधव ते शेतकरी ते शेतकरी सोयाबीन आणि कापसाच्या अनुदानासाठी पात्र राहतील अशी माहिती देण्यात आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, दुसरा जिल्हा आहे अमरावती. अमरावती जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी सुद्धा आनंदाची बातमी आहे. अमरावती जिल्ह्यातील एक्क्याण्णव महसूल मंडळातील शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे. अमरावती बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे, कारण की अहमदनगर जिल्ह्यातील नव्वद महसूल मंडळातील शेतकऱ्यांना सोयाबीन आणि कापसाचं अनुदान भेटणार आहे. परंतु त्यासाठी एक एक महत्त्वाची अट आहे आणि ती अट म्हणजे या अहमदनगर जिल्ह्यातील नव्वद महसूल मंडळातील ज्या शेतकऱ्यांनी खरीप हंगाम दोन हजार तेवीससाठी सोयाबीन आणि कापसाची ई पीक पाहणी नोंद केलेली होती त्या शेतकरी बांधवांना भेटणार आहे. परंतु नव्वद महसूल मंडळातील शेतकरी पात्र होतील अशी सर्वप्रथम माहिती देण्यात आलेली आहे. याचबरोबर मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे धाराशिव म्हणजेच उस्मानाबाद आणि उस्मानाबाद जिल्ह्यातील जवळपास पहिल्या टप्प्यामध्ये तीस महसूल मंडळे आणि एकूण सर्वच्या सर्व महसूल मंडळे जवळपास बेचाळीसपेक्षा जास्त महसूल मंडळातील शेतकरी पात्र होण्याची शक्यता आहे. आणि या बेचाळीसपेक्षा जास्त महसूल मंडळातील शेतकऱ्यांनी ज्या शेतकऱ्यांनी गेल्या वर्षीची ई पीक पाहणी केलेली होती या शेतकऱ्यांना याचा लाभ भेटणार असल्याची माहिती देण्यात आलेली आहे. मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे औरंगाबाद म्हणजे छत्रपती संभाजीनगर आणि <coughs> छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील अठ्ठ्याहत्तर महसूल मंडळातील शेतकरी पात्र करण्यात आले आहेत. सोयाबीन आणि कापसाच्या अनुदानासाठी छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील अठ्ठ्याहत्तर महसूल मंडळातील ज्या शेतकऱ्यांनी खरीप हंगाम दोन हजार तेवीसची सोयाबीन आणि कापसाची ई पीक पाहणी नोंद केलेली होती अशा शेतकऱ्यांना हेक्टरी पाच हजार रुपये दोन हेक्टरच्या मर्यादेपर्यंत म्हणजेच दहा हजार रुपये छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये वितरित केलं जाणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे कोल्हापूर आणि कोल्हापूर जिल्ह्यातील ज्या शेतकऱ्यांनी सोयाबीन आणि कापसाची ई पीक पाहणी केली होती ते शेतकरी पात्र करण्यात आलेले आहेत. पुढचा जिल्हा आहे चंद्रपूर. चंद्रपूर जिल्ह्यामध्ये सुद्धा तीच परिस्थिती आहे. पुढचा जिल्हा आहे जळगाव आणि जळगाव जिल्ह्यातील अडुसष्ट महसूल मंडळातील ज्या शेतकऱ्यांनी सोयाबीन आणि कापसाची नो ई पीक पाहणी केली होती हे शेतकरी पात्र करण्यात आलेले आहेत. मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे जालना आणि मित्रांनो जालना जिल्ह्यातील बेचाळीस महसूल मंडळातील शेतकऱ्यांना पात्र करण्यात आले आहेत. त्यामुळे जालना जिल्ह्यातील बेचाळीस महसूल मंडळातील ज्या शेतकऱ्यांनी सोयाबीन आणि कापसाची गेल्या वर्षीची ई पीक पाहणी केलेली होती त्या शेतकऱ्यांना हे सोयाबीन कापसाचं अनुदान भेटणार आहे. मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे धुळे आणि धुळे जिल्ह्यातील अठ्ठावीस महसूल मंडळांचा समावेश आहे. पुढचा जिल्हा आहे नंदुरबार. नंदुरबार जिल्ह्यातील ज्या शेतकऱ्यांनी खरीप हंगाम दोन हजार तेवीसची ई पीक पाहणी केलेली होती आणि त्या ई पीक पाहणीवर सोयाबीन आणि कापसाचा पेरा नोंदवलेला होता अशा शेतकऱ्यांना याचा लाभ भेटणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे नांदेड आणि नांदेड जिल्ह्यातील त्र्याण्णव महसूल मंडळे ज्याच्यामध्ये नांदेड जिल्ह्यातील सोळा तालुक्यातील त्र्याण्णव महसूल मंडळातील शेतकऱ्यांनी ज्या ज्या शेतकऱ्यांनी सोयाबीन आणि कापसाची खरीप हंगाम दोन हजार तेवीससाठी ई पीक पाहणी केलेली होती ते सर्व शेतकरी पात्र करण्यात आलेले आहेत. पुढचा जिल्हा आहे मित्रांनो नागपूर. नागपूर जिल्ह्यामध्ये सुद्धा ज्या शेतकऱ्यांनी सोयाबीन आणि कापसाची ई पीक पाहणी केली होती ते सर्व शेतकरी पात्र करण्यात आलेले आहेत. मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे नाशिक आणि नाशिक जिल्ह्यातील जवळपास एक्कावन्न महसूल मंडळांचा समावेश करण्यात आलेला आहे. त्यामुळे नाशिक जिल्ह्यातील एक्कावन्न महसूल मंडळातील ज्या ज्या शेतकऱ्यांनी सोयाबीन आणि कापसाची ई पीक पाहणी केलेली होती हे सर्व शेतकरी पात्र करण्यात आलेले आहेत. मित्रांनो, परभणी जिल्ह्यातील सर्वच्या सर्व महसूल मंडळे पात्र आहेत, कारण की परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्या शे परभणी जिल्ह्यातील जवळपास सर्व सर्वात जास्त पेरा सोयाबीन आणि कापसाचा आहे. त्यामुळे सोया परभणी जिल्ह्यातील सर्वच्या सर्व महसूल मंडळातील शेतकरी, परंतु ज्या शेतकऱ्यांनी सोयाबीन आणि कापसाचा पेरा भरलेला होता गेल्या वर्षी त्या शेतकऱ्यांना सोयाबीन आणि कापसाचं अनुदान भेटणार आहे. मित्रांनो, या याचबरोबर पुणे जिल्ह्यातील जवळपास चाळीस तालुक्या चाळीस महसूल मंडळांचा समावेश करण्यात आलेला आहे. याचबरोबर शेतकरी मित्रांनो, जवळपास पुढचा जिल्हा आहे बीड. बीड जिल्ह्यातील सत्याऐंशी महसूल मंडळातील ज्या ज्या शेतकऱ्यांनी सोयाबीन आणि कापसाचा पेरा भरलेला होता गेल्या वर्षी ई पीक पाहणी केलेली होती त्या शेतकऱ्यांना पात्र करण्यात आले आहेत, परंतु सत्याऐंशी महसूल मंडळाचा समावेश करण्यात आलेले आहेत. मित्रांनो, बुलढाणा जिल्ह्यातील सुद्धा सर्वच्या सर्व शेतकरी सोयाबीन आणि कापसाच्या अनुदानासाठी पात्र केले आहेत, परंतु ज्या शेतकऱ्यांनी त्याची नोंद केली होती ते शेतकरी पात्र आहेत, त्या याच्यापैकी काही अपात्र शेतकरी केलेले नाहीत. याचबरोबर मित्रांनो पुढचा जिल्हा यवतमाळ. यवतमाळ जिल्ह्यातील ज्या ज्या शेतकऱ्यांनी सोयाबीन आणि कापसाचा ई पीक पाहणी केली होती त्या शेतकऱ्यांना याचं याचं वितरण केलं जाणार आहे. मित्रांनो पुढचा जिल्हा आहे लातूर. मित्रांनो लातूर जिल्ह्यातील जवळपास साठ महसूल मंडळातील ज्या ज्या शेतकऱ्यांनी सोयाबीन आणि कापसाची खरीप हंगाम दोन हजार तेवीससाठी ई पीक पाहणी केली होती हे सर्व शेतकरी पात्र करण्यात आलेले आहेत. मित्रांनो पुढचा जिल्हा आहे पुढचा जिल्हा आहे वर्धा. वर्धा जिल्ह्यातील ज्या ज्या शेतकऱ्यांनी सोयाबीन आणि कापसाची ई पीक पाहणी केलेली होती ते सर्व शेतकरी पात्र आहेत. मित्रांनो पुढचा जिल्हा आहे वाशिम आणि वाशिम जिल्ह्यातील जवळपास बावन्न महसूल मंडळातील शेतकरी सोयाबीन आणि सोयाबीन आणि कापसाच्या अनुदानासाठी पात्र केले आहेत. मित्रांनो पुढचा जिल्हा आहे सांगली. सांगली जिल्ह्यातील ज्या ज्या शेतकऱ्यांनी सोयाबीन आणि कापसाची त्याच्या त्यांच्या सातबाऱ्यावरती नोंद आहे, त्यांचा पेरा भरलेला आहे, त्या शेतकऱ्यांना याचा लाभ भेटणार आहे. मित्रांनो पुढचा जिल्हा सातारा. सातारा जिल्ह्यातील पासष्ट महसूल मंडळांचा समावेश आहे. सोलापूर जिल्ह्यातील सर्वच्या सर्व महसूल मंडळांचा समावेश आहे. सोलापूर जिल्ह्यातील ज्या ज्या शेतकऱ्यांनी सोयाबीन आणि कापसाची ई पीक पाहणी केलेली आहे या सर्व शेतकरी बांधवांना सोयाबीन आणि कापसाचं अनुदान भेटणार आहे. मित्रांनो शेवटचा जिल्हा आहे हिंगोली आणि हिंगोली जिल्ह्यातील सर्वच्या सर्व महसूल मंडळे म्हणजेच एकोणतीस महसूल मंडळातील शेतकऱ्यांना सोयाबीन आणि कापसाचं अनुदान भेटणार आहे. आणि हिंगोली जिल्ह्यातील एकोणतीस महसूल मंडळातील ज्या ज्या शेतकऱ्यांनी सोयाबीन आणि कापसाचं जे काही ई पीक पाहणी केली केलेली आहे गेल्या वर्षी त्या शेतकऱ्यांना याचं अनुदान भेटणार आहे. तर शेतकरी मित्रांनो आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सोयाबीन आणि कापसाच्या अनुदानासंदर्भात जिल्हा न्याय, तालुका न्याय व महसूल मंडळ मंड महसूल मंडळ न्याय माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे छोटंसं अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि शेवटी आमचे यूट्यूब चॅनल कृषी कल्याण यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर शेतकरी मित्रांनो तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.